चला तर आज मस्त चटपटीत अशी मॅगी बनवू. तर थोडंसं तेल घेतलं कढईमध्ये, तेल गरम झालं की जिरं मोहरी टाकायचं आणि आपल्याला ज्या आवडतात त्या व्हेजिटेबल याच्यामध्ये ॲड करू शकतो आपण. मी इथे कांदा टाकला, 2 मिनटं कांदा फ्राय करून घ्यायचा. त्याच्यामध्ये टाकायचं आहे गाजर, हिरवे मटार आणि छान याला फ्राय करून झालं की त्याच्यामध्ये टाकायचं आहे टोमॅटो. टोमॅटो इथे बारीक कट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी इथे टाकणार बारीक कट केलेलं पनीर. पनीर छान फ्राय करून घ्यायचं, त्याच्यामध्ये टाकायची थोडीशी हळद आणि तिखट. मी तिखट थोडंसं कमीच टाकत आहे कारण मुलींसाठी बनवत आहे म्हणून. तर आपल्याला जसं आवडतं तसं याच्यामध्ये तिखट टाकायचं आणि पाणी टाकणार आहे 2 ग्लास. तर जास्त ग्रेव्ही पाहिजे असेल तर आणखी 1 ग्लास वापरायचं याच्यामध्ये पाणी. तर उकळी आली की याच्यामध्ये नूडल्स टाकून द्यायची किंवा मॅगी जी आहे आपण वापरतो ती टाकायची. मी ते आटा नूडल्स घेतलेले आहेत. छान याला मी असंच टाकत आहे, तुकडे करत नाही कारण मुलींना असे मोठे मोठे किंवा लंबे जे असतात तेच आवडतात त्यांना. तर 5 ते 6 मिनटं झाकण ठेवून होऊ द्यायचे, याच्यावरती शिजू द्यायचे मंद आचेवर. बघा पूर्ण नूडल्स असे सेपरेट झालेले आहेत आणि एकदम लांब लांब नूडल्स झालेत, छान झाले. तर आता आणखी 5 ते 6 मिनटं शिजू देणार आहे मी याला. जो पॅकिंगमध्ये मसाला येतो त्याच्या तो टाकलेला आहे. आता छान मिक्स करून घ्यायचा, चवीपुरतं थोडंसं मीठ टाकणार आहे आणि आणखी 5-6 मिनटं होऊ देणार आहे. तर बघा मॅगी आपली तयार आहे. तर एका बाऊलमध्ये काढते मी आणि नक्की ट्राय करून बघा, खूप छान होते. आणि आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.